नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हापूस आंब्याचा सीझन चालू आहे. आज मी तुम्हाला एक अतिशय सोपी आणि पटकन होणारी amba wadi दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी दोन वाट्या हापूस आंब्याचा रस घेतलाय. हापूस आंब्याचा रस घेत घ्यायचा कारण त्याचा रंग सुंदर येतो. आता आपण गॅसकडे वळूया. इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्यात आपण हा रस काढून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा आणि आधी एक पाच मिनिटं आपल्याला हा रस चांगला ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला जो पाण्याचं कंटेंट असतं ते सगळं उडून जातं. यात लगेचच साखर घालायची नाही, कारण एकदा साखर घातली की मग तो रस उकळायला लागला की हातावर उडण्याची शक्यता असते. म्हणून साखर घालण्याआधी तो व्यवस्थित एक दहा मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं जे पाण्याचा अंश असतो तो सगळा निघून जाईल आणि मगच त्यामध्ये साखर घालायची. हे बघा, इथे पाच मिनिटं झालेली आहेत. आपला रस जो आहे तो बऱ्यापैकी थोडा आटलेला आहे. आता यामध्ये आपण साखर घालायची आहे. हा रस आटवताना शक्यतो तुम्ही नॉनस्टिक पॅन घेतला तर जास्त चांगला आहे, कारण हा र खाली चिकटायची भीती असते रस, आणि जर चिकटला लागला तर आंबावडीची चव बदलते. आता यामध्ये आपण साखर घालूया. हा दोन वाट्या रस आहे, यासाठी आपण एक वाटी साखर घालायची आहे. तुम्ही आंबे घेतले ते पूर्ण व्यवस्थित चांगले पिकलेले असतील तर ही साखर पुरेशी आहे, पण जर थोडेसे आंबट असतील तर थोडी दीड वाटी साखर घालायची. याबदली तुम्ही गूळ सुद्धा घालू शकता. गुळाचंही प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागेल तुम्हाला. आता इथे आपण एक वाटी साखर घेतली आहे तर दीड वाटी आपल्याला गूळ घ्यावा लागेल. ढवळायचे. आता साखर विर जशी विरघळेल तस तसं हे पातळ होत जाणार आहे आणि मग हे अंगावर उडण्याची शक्यता असते जास्त. हे बघा, आता साखर सगळी विरघळलेली आहे. आता हळूहळू रस आटायला सुरुवात होईल. हे सतत ढवळत राहायचंय. बाजूला जर काही लागलं असेल तर ते वेळच्या वेळी काढून घ्यायचं. पटकन होते आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल, मुलांच्या डब्यात द्यायला वगैरे अतिशय छान आहे. करून जर ठेवली तर पंधरा ते वीस दिवस टिकू शकते चांगली. हा असा रस जर तुम्ही आटवून ठेवला तर तुम्ही वर्षभर हे असे प्रकार करू शकता. आईस्क्रीम किंवा amba wadi, मिल्कशेक्स हे तुम्ही वर्षभर करून खाऊ शकता.
हे बघा, आता हळूहळू आपला आम-, रस जो आहे तो आटायला लागलेला आहे. नेहमी आपल्याला काहीही आटवायचं असेल तर पसरट पॅन घ्यायचा आहे, म्हणजे लवकर होते ही क्रिया. कधीही आपण जेव्हा दूध आटवतो किंवा कुठलाही रस आटवतो तर तेव्हा नेहमीच असा पसरट पॅन घ्यायचा. हे सारखं ढवळतच राहायचं आहे, नाहीतर लगेचच खाली लागतं आणि मग लागलं की त्याची टेस्ट बिघडते. यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडीशी वेलची पावडर घालू शकता, हे ऑप्शनल आहे. हे बघा, आता हळूहळू रसाने पॅन सोडायला सुरुवात केलेली आहे. आता व्यवस्थित ढवळत राहायचंय आणि सगळं हे स-, बाजूला जे लागलंय ते काढून घ्यायचं. हे बघा, आता रसाचा गोळा व्हायला लागलाय. हे बघा, आता हे सगळं असं निघून यायला लागलं की समजायचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. सगळं असं पॅनपासून जर निघून यायला लागलं समजायचं आपलं मिश्रण झालेलं आहे. यात आपण आमरस आणि साखर याशिवाय काही घातलेलं नाहीये. तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सुंदर होतात आणि पटकन होतात. फक्त थोडं लक्ष दे-, द्यावं लागतं, सतत ढवळायला लागतं. हे बघा, आता आपला गोळा तयार झालेला आहे. हे सगळं बाजूचं जे लागलेलं आहे ते पण घ्यायचं आहे. आणि आता गॅस बंद करूया आणि एक दोन मिनटं आपल्याला हे असं थोडंसं पॅनमध्येच परत थोडं ढवळून घ्यायचंय. सगळं बाजूचं जे लागलेलं असतं ते पण काढून घ्यायचं. एकदा तयार झालं की ते पटकन सुटतं, पॅनला चिकटून राहत नाही. हे बघा, सगळं पटापट निघून येतं. यात आपण तुपाचाही वापर केलेला नाहीये. एवढ्या दोनच पदार्थांपासून अतिशय सुरेख खुसखुशीत amba wadi तयार होते. तुम्ही करून बघा आणि कशी झाली आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अशा वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता आपण एका ताटाला इथे तूप लावून घेतलेलं आहे, त्यावर आपण हा रस घालायचा आहे आणि गरम गरमच घालायचा आहे, नाहीतर एकदा तो सुकला घट्ट झाला की मग ते तो पसरणं कठीण जातं. हे बघा, इथे या ताटाला मी तूप लावलेलं आहे.
त्यावर आपण हा आमरसाचा गोळा आहे तो ठेवायचा आहे. आता हा असा सुद्धा तुम्ही पस पसरू शकता किंवा इथे मी एक प्लास्टिकचा कागद घेतलाय, तो याच्यावर असा घालायचा आणि हाताने त्याला पसरायचे. गरम आहे. प्लास्टिकच्या कागदाला इथे तूप लावून घ्यायचंय. अगदी पातळ नाही करायच्या आहेत वड्या आपल्याला. हे बघा, आपण याला असा चौकोनी शेप देऊ शकतो, म्हणजे आपल्याला वड्या पाडणं जास्त सोपं जाईल. हे असं प्लास्टिक ठेवलं की जास्त सोपं जातं, नाहीतर गरम गरम हाताला खूप चटके बसतात. आता हे गरम असतानाच याच्या वड्या पाडायच्या आहेत. एकदा ते कडक झालं की मग वड्या पाडायला जमत नाही. हे बघा किती सुंदर रंग आलाय बघा. आता आपण हे साईडचं आपण काढून घेऊया. अगदी पंधरा मिनिटात आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत. अतिशय सोपी आहे, तुम्ही पटकन कधीही करू शकता वाटलं की. हे साईडचं हे बघा किती पटकन निघाली, इतकी खुसखुशीत झालेली आहे वडी, मस्त. अशी उच सुरी उचलून कापायचे, नाहीतर त्याचा चुरा होऊ शकतो. मस्त. हे बघा, आता हे आपण वड्या पाडून घेतल्या आहेत. हे आता असंच ठेवायचं आहे थोडा वेळ आणि थंड झाला की वड्या काढायच्या आहेत. आता हे बघा वड्या थंड झालेल्या आहेत, आपण त्या सावकाश काढून घ्यायच्या आहेत. परत एकदा काढण्याआधी परत ज्या मगाशी ज्या लाईनीवर आपण कापलं होतं त्याच्यावर एकदा पण पुन्हा असा कट देऊन घ्यायचं आहे, म्हणजे ते आपोआप सुटतात. हे बघा, हे बघा अतिशय सुंदर झालेली आहे वडी आणि याला थंड व्हायला सुद्धा फार वेळ लागला नाही, अगदी अर्धा तास झालेला आहे फक्त. असं अगदी परफेक्ट आंबावडी करण्याचं हे प्रमाण आहे आणि गोळा व्यवस्थित झाल्याशिवाय थापायची नाहीये, तर लगेच आपली आंबावडी तयार होते आणि सुटते सुद्धा. नाहीतर ही पा अशी पाठच्या बाजूने चिकट राहते किंवा ओलसर राहते आणि मग ती जास्त काळ टिकत नाही. आता ही वडी तुम्ही पंधरा ते वीस आरामात ठेवून खाऊ शकता. मी तुम्हाला आता एक वडी काढून दाख तोडून दाखवते आहे बघा.
एकदम खुसखुशीत झालेली आहे, अगदी तोंडात ठेवल्याबरोबर विरघळणारी. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.